हजार बरे.
त्यातल्या त्यात आपलं शिक्षण भरपूर झालेलं आहे.
किती रे?
तर त्याच्या आईला आपल्याला तसं आवडत नाही. दुसरी तिसरी शिकायचं, नाईन्टी मारायची आणि तमाशात येऊन लुख्खी शायनिंग मारायची, हे जमत नाही आपल्याला.
हा. कसं काय?
I have not interest in subject. जमत नाही आपल्याला. शिक्षण फॉरेनला झालं, फॉरेनला.
ए, ही तुझी इंग्लिश आहे ना, फडफड फडफड करू नको ती इंग्लिश. तुझी शाळा किती झाली ही सांग.
Yes, correct.
हा.
हा महत्वाचा मुद्दा आहे.
हा, सांग.
शिक्षण झालं किती?
किती?
S S C, H S C, B S C, L L B, P H D, bar at law.
म्हणजे?
S S C, H S C, B S C, L L B, P H D, bar at law.
हा.
सगळ्या डिग्र्या बाद.
मग
एका डिग्रीचा उपयोग झाला नाही.
हा?
शेवटी मी M B B S M D झालो, M D,
ए, एमडी झालं ना, एमडी एमडी हा, एमडी तुला कळतं? एमडी एमडी म्हणजे काय रे? एमडी तुला कळतं? काय रे? अरे बाप, एमडी कळत नाही? एमडी म्हणजे काय? अरे एमडी म्हणजे ना हा. शेमडी.
civil of surgeon.
म्हणजे
तुम्ही सरळ डॉक्टर म्हणा.
डॉक्टर. डॉक्टर का झाला?
डॉक्टर का झालो? डॉक्टर म्हणजे देव माणूस.
बर.
डॉक्टरांबरोबर माणसाने नेहमी खरं बोलावं, आजार चोरू नये.
बरोबर.
मग फॉरेनहून भारतात आलो.
हा.
भारतात आल्यानंतर मोठा दवाखाना टाकला. आता दवाखाना टाकल्यानंतर पहिलेच पेशंट माझ्याकडे आलो. आता त्या पेशंटचा होता हरण्या नावाचा रोग.
अरे अवघड अवघड ठिकाण.
हा. हरण्या नावाचा रोग म्हणल्यानंतर ते झालं अवघड ठिकाणचं ऑपरेशन.
बरोबर.
मग त्याच्या अवघड ठिकाणच्या दोन गोळ्या काढल्या, अशा टेबलवरती ठेवल्या.
हा.
त्याला कसं झालं काय माहिती राव, ऑपरेशन थिएटर मध्ये कसं कुठून तरी मांजर आलं आणि त्या मांजरानं मात्र दोन गोळ्यातली एक गोळी पळवली.
काय रे? मग अरे अवघड झाले.
मी तर चिनमिन झालो.
मग काय रे?
डॉक्टर माणूस, चालवलोच डोकं.
हा. हा, मग
दवाखान्याच्या पडवीत कुत्रा झोपलेलं होतं.
हा.
लगेच कंपाऊंडर, नर्स त्यांना ऑर्डर केली.
काय?
हा म्हणलं, कुत्र्याचा पाठलाग करा आणि याची गोळी काढून आणा.
हा, मग
मग काय, डॉक्टर बोलून सगळा दवाखाना टाकता का आले.
मग काय रे?
कंपाऊंडर, नर्स त्यांनी त्या कुत्र्याचा पाठलाग केला आणि त्याची गोळी काढून आणली. मग तो कुत्र्याची गोळी ना पेशंटची पहिली गोळी, ऑपरेशन सक्सेसफुल झालं.
हा. मग
पेशंट शुद्धीवर आलं आणि मग पेशंटला विचारलं, अहो आता कसं काय, बरं वाटतंय का?
हा. काय? मग काय म्हणलं?
बरं वाटतं म्हणे, पण लघवी काय पाणी येत तर आपोआप वर होतंय.
आज तसं जमल का?
काय आलं?
हे, ते कुत्र्याची गोळी एक माणसं हे तसं नाही जमत काय?
काय आलं? काय आलं?
गावची आली यात्रा.
हा, यात्रा म्हणल्यानंतर तुझं काय म्हणणं आहे?
हा. काय यात्रा म्हणे का? यात्रा भरू नको का? होय.
भरायला पाहिजे.
अरे मग?
पण आपल्या दोघांचे त्यांनी काय मिळ बसला नाही. आपल्या जीवाचा जीवलग मित्र विजय पाटोळे रांजणगावकर, मी त्याला बोलून घेतो.
नाही नाही. कोण रे? कोण रे?
अरे विजू, राम राम.
राम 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 राम.
कसं काय चाललं मित्र? बरं चाललं. आणि तुझं कसं काय चाललं?
काय झालं बाबा?
अरे पाटरे, लई दिवसातून भेटला कडे.
हा, काय करतो मग?
भेटला तर भेटला, जिवंतच भेटला ना.
काय मुर्दा पाहतो का?
तसं नाही बाबा, मागं कोरोनाचा पिरियड चालू होता.
हा.
त्या महामारीतून कोण वाचलं, कोण मेलं, देवाची कृपा आई बाबाची पण नाही, म्हणून आपण परत एकत्रित भेटलो. त्यासाठी चांगला वागा, चांगलं राहा, आपल्यापासून दुसऱ्याला त्रास होईल असं कधी वागू नका मित्रांनो. बाकी सगळं बरं चाललंय ना? देवा देवा थोबड्यात ठेवून रे.
हा बरं.
अरे.
अरे काल सकाळच्या बारी याचा फोन आला. आता म्हणलं जीवाचा जीवलग मित्र पटरे भेटायला म्हणलं ताबडतोब गेलं पाहिजे. घरातून बाहेर पाऊल टाकणार थोडं बायको म्हणली काय झाली, कुठे गडबडी निघालाय? अरे म्हणलं जीवाचा जीवलग मित्र पटरे भेटायला मला गेलं पाहिजे. बायको म्हणली अजिबात जमणार नाही. मला शेजारी हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तुम्ही म्हशीची धार काढायला जावं. आता थोडं बायकोचं ऐकलं पाहिजे. तो पुढे आपली बाजरी उचलून गेलो म्हशीच्या वाट्यात बसलो धारला, सव्वा पाणी मारला. अशी म्हणतो म्हशी लात मारली, बादली घरातून मी आणणार. तळपायच्या मस्तकाला गेली. आता म्हणलं करायचं काय? इकडे तिकडे पाहिलं, शेजारी कासरा पडला होता. तो कासरा घेतला, म्हशीचं पाठीमागचं पाय बांधले. आता म्हैस लात मारेन काय? परत बादली घेतली, धाराला बसलो, सडाव पाणी मारणार. असं जे म्हणतो म्हशी शिपट मारला, डोळा लागला. तळपायाच्या मस्तकाला गेली ना, म्हणजे जीवाचा जीवलग मित्र पटरे भेटायला म्हशी नाटक लागल्यात. आता करायचं काय? परत परत घरात गेलो, घरातून एक कासरा आणला, म्हशीचं शिपूट बांधलं, शिपूट टांगला आल्याला. आता तुम्ही मला एक सांगा, खाली म्हशीचं पाय बांधले, शिपूट आणायला चांगले, आता म्हैस खरं करेन का? अरे पण तो शेपटाचा फटका लागलेला जीवारी डोळ्यावर मला सहन नाही झालं. मला आलं मुतायला. आता म्हणलं मुतायचं लांब लावत परत म्हैस पाहणार चोरी. आपलं तिथे शेजारी फिरलो, चेन वगैरे खुली, रेग्युलर सुरुवात केली, लगे वगैरे झाली, चेन लावणार तेवढ्यात बायको आली ना रे. बायकोने पाहिलं सगळं दृश्य, खाली म्हशीचं पाय बांधल्यात, शिपूट आणायला चांगले, माझी चेन खोली. बायको मला कशी म्हणती, काय झाली रातचं माझ्या सगळं दिवस म्हशी सगळं
आईला स्वतःच तोंड असं म्हणून कुणाचा दुखात फिरायचं का? तुझी बायको असं का म्हणली असं?
अरे बाबा तू तू खाय सोड, म्हणजे लोक खायचे काय ओरडून चाललंय.
ते दुपारीच कळलं ते दहा रुपयाचा चहा सत्तर रुपयाचा.
हा बाकी कसं काय चाललंय? काय साठी ओरड बाबा?
अरे असं तुझी बायको का म्हणली असं?
काय रे?
अरे तिला तिच्यातला आणि म्हशीतला फरक कळला नसेल.
हा ए, ए, तुझ्या मला आईच्या अवलाद तुझ्या
अरे तुझ्या माईचं भुसकाट उदाळ इथून तिथून तिकडे कोण मोकळं नाही, इकडेच बघ काहीतरी.
हमरापूर पर्यंत. हा काय चार दिवसांनी गावची आता त्यासाठी छोटा मोठा तमाशाचा कार्यक्रम आणला पाहिजे.
मला काय म्हणायचं गावची यात्रा. हा हा लोकशाही कैलासवासी तुकाराम खेडकर सह पांडुरंग मुळे मांजरवाडीकर यांचे नातू आविष्कार मुळे मांजरवाडीकर लोकनाट्य तमाशा मंडळाचा कार्यक्रम आणायचा, गावची यात्रा साजरी करायची.
तुझ्या नजरेत कोणता तमाशा आहे? बर, हा बरोबर आहे. तिसऱ्या पिढीचा तमाशा आहे. किती पैसे गेले चालेल, पण हाच तमाशा आपल्या गावाला आणायचा.
हा.
चला निघायचं. हा, चला, चला.